नमस्कार मित्र मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार 7 धावत्या घोड्यांच्या चित्राला किंवा पेंटिंगला खूप महत्त्व आहे. घराच्या भिंतीवर 7 घोड्यांचे चित्र लावणे खूप शुभ मानले जाते. घर असो किंवा ऑफिस, तुम्ही सर्वांनी 7 घोडे पळतानाचे चित्र पाहिले असेल तर असे मानतात की हे व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती किंवा गती आणण्यासाठी उपयुक्त आहे. हे शुभाचे प्रतीक मानले जाते. 7 धावत्या घोड्यांचे चित्र जिथे दिसेल तिथे प्रगती आणि यश मिळवण्यास मदत करते असे मानले जाते. यामुळे जीवनात आर्थिक प्रगती राहते आणि सुखसमृद्धी येते. वास्तुशास्त्रानुसार 7 घोड्यांची पेंटिंग बेडरूममध्ये, मंदिरात किंवा पूजा खोलीत किंवा अभ्यासाच्या खोलीत किंवा कोणत्याही भिंतीला वॉशरूमकडे किंवा मुख्य दरवाजावर ठेवण्याची शिफारस केलेली नाही. लिव्हिंग रूम आणि डायनिंग हॉलमध्ये तुम्ही 7 घोड्यांचा फोटो ठेवू शकता. 7 घोड्यांची पेंटिंग धूळ साचू नये म्हणून ते स्वच्छ केले पाहिजे, ज्यामुळे पेंटिंग निस्तेज दिसू शकते. पेंटिंग स्वच्छ करण्यासाठी मऊ कापड वापरणे, जे सकारात्मक ऊर्जा पसरण्यास मदत करेल. पेंटिंग फ्रेमवर कोणत्याही प्रकारची झीज किंवा चिरलेली चिन्हे नाहीत याची खात्री करा. पेंटिंग थेट सूर्यप्रकाशाच्या संपर्कात ठेवू नका, ज्यामुळे त्याचे रंग फिकट होऊ शकतात. पेंटिंग हवेशीर ठिकाणी ठेवा, आर्द्रतेपासून संरक्षित करा. घोड्यांच्या पेंटिंगमध्ये घोड्यांवरील कोणत्याही साखळ्या, पट्टे किंवा दोरी दर्शवू नयेत. 7 धावणाऱ्या घोड्यांची भाग्यवान पेंटिंग ठेवण्यासाठी आदर्श स्थान म्हणजे घरातील दिवाणखाना. ते वास्तुशिफारस केलेल्या दिशेने भिंतीवर ठेवण्याचे लक्षात ठेवा. 7 धावणाऱ्या घोड्यांची पेंटिंग खिडकीजवळ किंवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ ठेवणे टाळा. 7 घोड्याचा फोटो किंवा पेंटिंग बेडरूममध्ये, स्टडी रूममध्ये, पूजा रूममध्ये किंवा मुख्य दरवाजाच्या वर ठेवू नका. 7 घोड्यांची पेंटिंग बाथरूम किंवा शौचालयाजवळ कधीही ठेवू नका. कार्यालयात किंवा व्यावसायिक आवारात 7 धावत्या घोड्यांची पेंटिंग लावणे शुभ आणि सकारात्मकता आकर्षित करणारे मानले जाते. ज्यांना व्यवसायात यश आणि प्रगतीची अपेक्षा आहे त्यांनी हे भाग्यशाली 7 घोड्यांची चित्रे कार्यालयाच्या दक्षिण भिंतीवर ठेवावे. वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा यश आणि कीर्ती दर्शवते. ही जागा उपलब्ध नसल्यास पूर्वेकडील भिंतीवर पेंटिंग लावा. भाग्यवान 7 घोड्यांची चित्रे वास्तूनुसार रिसेप्शनच्या ठिकाणी देखील ठेवता येतील. तथापि कार्यालयात किंवा कोणत्याही व्यावसायिक ठिकाणी 7 घोड्यांची पेंटिंग ठेवताना काही वास्तू तत्त्वे लक्षात ठेवावी. पेंटिंग ऑफिसच्या आतील बाजूस आहे आणि बाहेर नाही याची खात्री करा.
वेगवेगळी पार्श्वभूमी असलेले पेंटिंगचे काय महत्त्व आहे ते आता आपण पाहू. पार्श्वभूमीत उगवत्या सूर्यासह चित्रित केलेली 7 घोड्यांची चित्रे ठेवणे शुभ मानले जाते. 7 घोड्यांची पेंटिंग एखाद्याच्या आयुष्यात यश आणि आर्थिक स्थिरता आकर्षित करते असे म्हटले जाते. हे पेंटिंग घरात किंवा ऑफिसमध्ये लावताना वास्तुशास्त्राचे नियम लक्षात ठेवावेत. पार्श्वभूमीवर चंद्रासोबत घोड्यांची धावण्याची चित्रेही तुम्हाला पाहायला मिळतील. वास्तुनुसार शुभ 7 घोड्याचा फोटो शांती, प्रगती आणि यश दर्शवतो. पार्श्वभूमीत चंद्रासह 7 घोडे पेंटिंगसह घर किंवा कार्यालयाच्या भिंती सुशोभित करू शकतात. समुद्रकिनारी धावणाऱ्या 7 घोड्यांची पेंटिंगही तुम्ही टांगू शकता. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येईल आणि तुमच्या कामाच्या प्रगतीला चालना मिळेल. सकारात्मक परिणामांसाठी तुम्ही 7 घोड्याचा फोटो घरी किंवा ऑफिसमध्ये लटकवू शकता. जगातील विविध संस्कृतींमध्ये पौराणिक कथांनुसार पांढऱ्या घोड्यांना विशेष महत्त्व आहे. ते निष्पापपणा, शुद्धता, चांगले नशीब आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करतात. अनेक लोक घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये 7 पांढऱ्या धावत्या घोड्यांचे पेंटिंग ठेवतात, कारण ते शुभफळ आणते. पूर्वीच्या काळी घोडे वाहतुकीचे साधन होते, शिवाय हे देवी शुक्राचे थेट प्रतिनिधित्व आहे. वास्तुशास्त्रानुसार घोडे शक्ती, चैतन्य आणि शक्तीचे प्रतीक आहेत. ते अडथळ्यांवर मात करण्याच्या आणि कठोर परिश्रम आणि दृढनिश्चयाद्वारे यश मिळविण्याच्या क्षमतेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी ओळखले जातात. घोड्यांची चिन्हे देखील संपत्ती आणि आर्थिक समृद्धीशी संबंधित आहेत. घराच्या विशिष्ट भागात घोड्याच्या मूर्ती किंवा चित्रे ठेवल्याने संपत्ती आणि विपुलता आकर्षित होते. घोड्याची चिन्हे घरामध्ये किंवा कार्यालयात ठेवल्यास सकारात्मक आणि उत्साही ऊर्जा आणतात आणि एक सुसंवादी वातावरण तयार करतात. वास्तुनुसार 7 धावणाऱ्या घोड्याचे पेंटिंग प्रगती आणि यशाचे प्रतीक आहे. हे करिअर आणि व्यवसाय आणि जीवनाच्या इतर पैलूंमध्ये वेगवान वाढ आणि प्रगती दर्शवते. वास्तुशास्त्रानुसार घोडा शुभ मानला जातो. पारंपरिकपणे घोडे शक्ती, लवचिकता आणि धैर्याशी संबंधित आहेत. वेग हा घोड्यांच्या इतर सशक्त गुणधर्मांपैकी एक आहे. सध्याच्या वेगवान जीवनात वेग हा एक महत्त्वाचा पैलू आहे. प्रत्येक घोडा करिअर, लग्न, मुले, फिटनेस, शिक्षण किंवा वैयक्तिक विकास यासारख्या जीवनातील लक्षणीय टप्पे दर्शवतो. अशा प्रकारे घोड्यांची चित्रे किंवा मूर्ती ठेवल्याने जीवनात सकारात्मकता येते. धन्यवाद.